नमस्कार शेतकरी बांधवांनो, कांदा काढणीनंतर काढलेला कांदा आपण कांदा चाळीमध्ये भरतो. या कांदा चाळीत भरलेला कांदा टिकवण्यासाठी आपण अतोनात प्रयत्न करतो. यासाठी आपण विविध प्रकारच्या बुरशीनाशक पावडरचा उपयोग करतो. तसेच या कांदा चाळीमध्ये भरलेल्या कांद्यावर या पावडरचा या पावडरची धुराळणी आपण त्यावर करतो. तरी देखील आपल्याला तीस टक्क्यापर्यंत या कांद्याचे नुकसान झालेले दिसून येते. कांदा चाळीत साठवलेला कांदा जास्त काळ टिकवण्यासाठी या शेतकऱ्याने कांदा चाळीच्या मधोमध प्रत्येकी आठ फुटावर तारेच्या साहाय्याने बनवलेल्या कणग्या किंवा तारेचा डब्बा उभा केला. नंतर या कांदा चाळी कांद्याच्या साहाय्याने भरल्या. नंतर या कांदा चाळीमध्ये कांदा त्यांनी भरला. या प्रत्येक उभा केलेल्या कणगीवर कूलरचा फॅन बसवला. हा फॅन दिवसातून दोन ते तीन वेळा किंवा आवश्यकतेनुसार ते रोज पंधरा मिनटं चालवतात. तसेच जर बुरशीनाशकाची पावडर कांदा चाळीमध्ये टाकायची असेल तर फॅन चालू करून या कणगीमध्ये ती बुरशीनाशकाची पावडर सोडतात. म्हणजे ही बुरशीनाशकाची पावडर संपूर्ण कांदा चाळीमध्ये आपोआप पसरली जाते. या शेतकऱ्यांसोबत चर्चा केल्यानंतर त्यांनी असे सांगितले की त्यांचा अनुभव असा आहे, कांदा वर्षभर ठेवला तरी पंच्याण्णव टक्के कांदा या कांदा चाळीतून चांगला निघतो. म्हणजे जास्तीत जास्त नुकसान फक्त हे पाचच टक्के होते. धन्यवाद शेतकरी बांधवांनो, असाच प्रयोग आपणही आपल्या कांदा चाळीमध्ये करून बघा आणि त्याचे परिणाम नक्की आम्हाला कळवा.